सर, तुमच्या जुन्या पक्षाचे नेते
हां हां
तुमच्या जुन्या पक्षाचे नेते राहुल गांधी हे सातत्यानं मागणी करत होते जातीनिहाय जनगणनेची, आणि ती यश पूर्ण केली आहे पंतप्रधानांनी.
असे पंतप्रधानांनी केलेलं सुतोवाच अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या देशामधल्या तमाम लोकांच्या भावना लक्षात घेऊन शासनाने कदाचित हा निर्णय घेतला असावा. शासनाच्या विविध योजना या लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता एक योग्य मार्ग राहील या हिशोबाने तो निर्णय घेतल्याची माझी माहिती आहे. आणि त्यात गैर काय आहे? जर निर्णय घेतला असेल शासनाने तर विचारपूर्वक घेतला असेल आणि काही गैर असं वाटत नाही मला.
क्रेडिट कोणाला, राहुल गांधींना की नरेंद्र मोदींना?
कसलं क्रेडिट आहे? याचं क्रेडिट शासन निर्णय जेव्हा घेतो त्यालाच क्रेडिट ना. निर्णय शासनाने घेतले, शासनाला क्रेडिट जाईल त्याचं.
शेवटचा प्रश्न, युद्ध हवा की बुद्ध हवा? युद्ध हवा की बुद्ध हवा?
असं आहे. हा विषय फार संवेदनशील आहे. देशाच्या लोकांच्या तमाम भावना पह पहलगामच्या या सगळ्या विषयानंतर खूप तीव्र आहेत. लोकांना, मारेकऱ्यांना पकडून त्यांना फाशी लटकवण्याची तीव्र भावना लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्या त्या त्याकरता जे जे करायचं असेल ते शासनाने केलं पाहिजे, ही सर्वांची आम भावना आहे.